लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सुरुवात करूया. सद्गुरूंची कृपा सदैव राहो माझ्यावर. महानदी लाडू करण्याचे, महानैवेद्याचे लाडू करायचे काम होते. लाडू पुरे झाले त्याला. मधुकर भाटवडेकर या येथे सुट्टीत राहण्यासाठी आले असता श्री स्वामींच्या पाया पायापाशी अंथरूण घालून रात्री झोपले होते. शेजारी आणखीन एक दोन माणसे झोपली होती. स्वामी आपल्या कॉटवर झोपले होते. रात्री बाराच्या सुमारास असावा. बाकी सर्वांना शांत झोप लागली होती, पण मधू मात्र जागा होता. इतक्यात पैंजणाचा मधुर पण मंद आवाज येऊ लागला. तो तशा निजलेल्या स्थितीतच डोळे किलकिले करून पाहू लागला. दोन देवतांसारख्या दिसणाऱ्या सर्व अलंकार घातलेल्या दैदिप्यमान स्त्रिया स्वामी पा स्वामींच्या पायाशी उभ्या राहून त्याचे मुख्य म्हणून पूजा करीत होत्या. स्वामी जागे झाले. त्यानंतर त्या स्त्रियांचे खुणेनच खुणेनच आता देवदर्शनाला जाऊ नका जाऊ का असे विचारले. स्वामी हो म्हटलं. त्यानंतर त्या देवदर्शनासाठी माझघरात गेल्या. परत जाताना मात्र मधुकरला दिसल्या नाहीत. थोड्या वेळाने मधू उठला. आता माझघरात जाऊन आला, कोणीच कुठे नाही ते. सकाळी मधुकडे समजलं. स्वामी श्री स्वामींना विचारलं, त्याने काहीच सांगितलं नाही. म्हणाले, मधूला स्वप्न वगैरे काहीतरी पडले असेल. मग मधूला विचारले, तुला झोप लागली नव्हती वाटते. मला वाटते तुम्ही गाढ झोपलेले आहात, पण अधिक काही नाही. आता आल्या त्या कोणी, कोण, का आल्या, कशा आल्या समजले नाही. कल्पना केली की कोणी देवता पूर्ण ब्रह्माच्या दर्शनार्थी येऊन गेल्या असाव्यात की अशा नेहमी येतात हेही कळले नाही. काही असले तरी घटना स्वामींची श्रेष्ठत्व सांगून जाते. अशाच प्रकारची गोष्ट वेगळी वेळ पहाटेच्या सुमारे तीनची उत्सवास काम करण्यासाठी रत्नागिरी येथून गेलेले आचारी व पाटणकर यांना पाहायला मिळाले. उत्सव संपला होता, निर्विवाह चालू होती. ते आहे आचारी दुसऱ्या दिवशी सकाळी परत दहा रत्नागिरीला जायचे होते. त्या दिवशी ते अंगणात उघड्या पडवीत झोपले. त्याजवळच घरात जायची वाट होती. त्याने जागा आली. पाहतो तो तीन देवता लगबगीने स्वामींचे दर्शन घेण्यासाठी श प पदवदनांसाठी आल्या होत्या आल्या. त्यावेळी योजना व जाताना दोन्ही वेळा पाटणकर यांनी त्यांना पाहिलं. नंतर श्रींनी विचारलं, ते म्हणाले, तुला स्वप्न पडले असेल. सकाळी पाटणकर म्हणत होते, काय माझी बुद्धी तरी, नुसता बाळ बघत बसलो, साधा नमस्कार सुद्धा करायचे भान कसे राहिले नाही. या पायावर डोकं ठेवले असते तर निदान जन्माचे सार्थक झाले असते. अशी उत्सवाची पूर्वतयारी सुरू होती. काही सेवे स्वयंसेवक घेऊन स्वयंसेवक घेऊन दाखल झाले होते. इकडे तिकडे निमंत्रण लिहिणे पाठवणे चालू होते. निराळ्या देवस्थान, देवतास्थान, सिद्ध साधू सत्पुरुष स्थान त्याही ठिकाणी निमंत्रण पाठवले जात होते. नेहमी वर्दळ होतीच. उत्सवाला म्हणून येणारी देखील हळूहळू येऊ लागली होती. साहजिकच रोजच्याप्रमाणे सव लवकर झोपी जाणे झाले नाही. काही झोपले होते, काही आपले कामे पुरे करत होते. रात्री साडे दहा अकराचा सुमार असावा. वास्तविक त्यावेळी बाहेरगावून कोणी येण्याचे संभव नव्हता, कारण शेवटच्या गाडीने आले तरी साधारणपणे आठपेक्षा कोणा आठपेक्षा कोणाला कधी उशीर होत नसे. अशा वेळी अचानक पुढच्या दरवाजात पांढरे श वस्त्र नेसलेली एक तेजपुंज स्त्री घरात आली. माझघरात देवांना नमस्कार करताना विश्वनाथ मटकर यांनी त्या दिला पाहिजे. कोणीतरी उत्सवासाठी पाहुणे आले असे समजून नेहमीच्या शिस्तीप्रमाणे म्हणजे हातपाय धुवून या, गुळपाणी घ्या असे म्हणायचे, तर त्या अवधीत त्यांच्या चहाची व्यवस्था करायची म्हणून मी चौकशी करण्याची माझघरात आलो. त्याने त्यांना बसा बस म्हणून सांगून चटई वगैरे घालून दिली. कुठून आला, इतका उशीर कसा झाला, बरोबर किती जण आहात वगैरे चौकशी सुरू केली. त्या म्हणल्या, गा नाव गोदावरी, नाशिक त्र्यंबकेश्वरून आले, उत्सवासाठी म्हणून आले. विश्वनाथ म्हणाला, बसा मी चहा आणतो. असे सांगून चहा आणण्यासाठी मागील मागच्या तरी उत्सव स्वयंपाकडे गे स्वयंपाक घराकडे गेला. चहाची वर्दी देऊन परत आला तर तो माझघरात कोणीच नाही. सर्वत्र तपास केला पण कुठेच पत्ता लागला नाही. आलेल्या बाई नाहीशा झाल्या. सर्व स्वामींना सांगितलं, ते नुसते हूं म्हणाले. त्यावेळचे दर्शन जरा निराळ होते, कारण अर्धवट झोपेत अगर झोपायच्या वेळी हा प्रकार झालेलाच नव्हता. पूर्ण जागृतीत घडलेली घटना होती. इतकेच नव्हे तर त्या दिवशी थोडं संभाषणही झाले होते. ओळखता येणाऱ्या व्यक्तिमत्वाचे प्रत्यक्ष दर्शन मी समजली समजली ती अशी, या कुणा रूपाने अगर अन्य प्रकारे प्रे भेटी देऊन गेलेली, आधी सांगून सुद्धा लक्ष न देता अरे अदृश्य झालेले रूप अनेक. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.